साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्थेचे सचिव आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर अनिलरावजी कुराडे सर यांच्या 62व्या वाढदिवसानिमित्त शिवराज College of Arts, Commerce and DS Kadam Science कॉलेजमध्ये रोजगार भव्य मेळावा आज संपन्न झाला. या रोजगार मेळाव्यामध्ये 821 विद्यार्थ्यांनी एनरोलमेंट केलं होतं आणि 564 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पैकी सर्व जवळपास 23 वेगवेगळ्या कंपन्यांनी इंटरव्ह्यू घेऊन, स्क्रुटिनी घेऊन, ॲप्टिट्यूड टेस्ट घेऊन जवळपास 300+ विद्यार्थी शॉर्टलिस्टेड केले. फार गडहिंग्लजमध्ये मोठी इनिशिएटिव्ह आपल्या कॉलेजमार्फत झाली असं मला वाटतं.
रोजगार मेळावा घ्यायचा ठरल्यानंतर गडहिंग्लज उपविभागातील आजरा, गडहिंग्लज, चंदगड, भुदरगड, निपाणी, संकेश्वर या भागातून रजिस्ट्रेशनसाठी आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घेतलं मुलांच्याकडनं. त्याचा आकडा आता सरांनी सांगितलं, 825च्या पुढे रजिस्ट्रेशन केलं. ऑफलाईन रजिस्ट्रेशन जवळजवळ 350 झालं असून सर्व शाखेतल्या विद्यार्थ्यांनी इथं रजिस्ट्रेशन केलं आणि हा मेळावा प्राध्यापक विश्वजित कुराडे समन्वयक म्हणून त्यांनी काम पाहिलं, त्यांनी सगळ्याचं नियोजन केलं. सहसमन्वयक म्हणून विक्रम शिंदे आणि प्लेसमेंट ड्राईव्ह ऑफिसर नितीन चव्हाण यांनी हा मेळावा यशस्वी करण्यासाठी गेली दीड महिना परिश्रम घेतला.
माझं नाव चेतन सूर्यवंशी. मी प्रॉपर निपाणीचंच आहे आणि शिवराज कॉलेजशी माझे मागील 15 वर्षापासून घनिष्ठ संबंध आहेत, अगदी खिचडी सर असल्यापासून. आणि आज मला खूप आनंद होतो आहे की आज भव्य दिव्य नोकरी मेळावा आज ह्या ठिकाणी ऑर्गनाईज केला गेला. आदरणीय अनिल कुराडे साहेबांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आपण हा नोकरी मेळावा ऑर्गनाईज केला गेला होता. तर जवळपास 30-35 कंपन्या ह्या ठिकाणी आलेल्या. मी स्वतः वैयक्तिक जॉब फेअर ऑर्गनायझर्स आहे. तर BVG नावाची जी कंपनी आहे, भारत विकास ग्रुप, जे आमचे अनंतराव गायकवाड साहेबांनी सुरू केलेलं आहे. तर आपल्याकडं अराऊंड 600पेक्षा जास्त क्लायंट्स आहेत आणि आज मला ITI, diploma, degree, इंजिनिअरिंगची विद्यार्थ्यांची रिक्वायरमेंट होती. जवळपास 125 ते 150 मुलांचे मी इंटरव्ह्यू घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी शॉर्टलिस्ट एक 30 मुलांना केलेलं आहे आणि इतर जे सेकंड टर्मसाठी पण काही मुलांची इंटरव्ह्यू घेऊन फायनल करण्याचा प्रयत्न करणार आहे.
या मुलांना आता तुम्ही अपॉइंटमेंट ऑर्डर दिले, त्यांचं लगेच प्लेसमेंट होणार काय?
हो. आता आम्ही काय केलं की प्रायमरी लेवलला इंटरव्ह्यू घेतलेले आहे सध्या फर्स्ट राऊंड.
पुढची प्रोसेस काय असणार?
आमचे इतर जे क्लायंट्स आहेत ते क्लायंट्सबरोबर चर्चा करून सेकंड राऊंडसाठी आम्ही त्यांना बोलवून घेणार आहे.
आणि त्याच्यातून जे फायनल होतील ते आम्ही कॉलेजला लिस्ट पाठवणार आहे.
कसं वाटलं सर, इतर तुम्ही बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे इंटरव्ह्यू घेऊन मुलांचं प्लेसमेंट केलेलं आहे. काय काय वाटलं तुम्हाला शिवराज कॉलेजमधला परफॉर्मन्सबद्दल विद्यार्थ्यांच्या, परत इथलं जे नियोजन होतं त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
कसं आहे की गडहिंग्लजचं आणि माझं जे नातं आहे ना, अगदी 15 वर्षापासून आहे. माझी placement consultancy plus spoken English training संस्था होती, तर वेळोवेळी मला साहेबांनी सहकार्य केलं होतं त्यावेळेला. इथं लोकांचा एक ट्रेंड असा आहे की नवीन काय आहे येईल ते ॲक्सेप्ट करण्याची धारणा इथं मुलांच्यात आहे आणि उत्साह पण मुलांच्यात भरपूर आहे.
4 मे 2025 हा शिवराज महाविद्यालय आणि गडहिंग्लज उपविभागाच्या निमित्त उपविभागात एक सुवर्णाक्षरात नोंद करण्यासारखा हा दिवस आहे. आमचे मार्गदर्शक आणि या संस्थेचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांचा वाढदिवस, ते कधीच वाढदिवस साजरा करत नाहीत. यावर्षी त्यांनी वाढदिवस साजरा करायला मान्यता दिली, पण त्यांनी एक अट घातली की एखाद्या विधायक उपक्रमातनं हा वाढदिवस साजरा करायचा. दरवर्षी आमच्याकडे कॅम्पस इंटरव्ह्यू आम्ही घेतोय आणि आमच्या जवळपास 60-70 विद्यार्थ्यांना शिवराज महाविद्यालयाची आम्ही त्यात नोकरी देत होतो दरवर्षी. यावर्षी आम्ही गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड, कागल या 4-5 तालुक्यातल्या होतकरू ग्रॅज्युएट झालेल्या गरीब विद्यार्थी आणि खास करून विद्यार्थिनी जे पुणे, बंगळूर, नोएडा, हैदराबाद या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकत नाहीत, तर तिथल्या कंपन्या आम्ही इथं आणण्याचं धाडस केलं आणि आम्हाला निश्चितच त्या कंपन्यांचं अभिनंदन, आभार व्यक्त करायचे की जवळपास 23 कंपन्या प्रत्यक्षात इथं आल्या आणि जवळपास 6 कंपन्यांनी ऑनलाईन इंटरव्ह्यू घेतले. एकूण 29 कंपन्यांच्यामध्ये जवळपास 851 मुलं इथं प्रत्यक्ष इंटरव्ह्यू द्यायला आली आणि जवळपास 250 ते 300 मुलांनी ऑनलाईन इंटरव्ह्यू वेगवेगळ्या भागातनं जिथं ते स्वतः पुण्यासारख्या ठिकाणी कार्यरत आहेत तिथून दिले. जवळपास 1000-1200 विद्यार्थींनी इथं इंटरव्ह्यू दिल्या आणि जवळपास या 25 ते 30 कंपन्यांच्यामध्ये आज 300 प्लस विद्यार्थी आम्ही इथं रिक्रूट करतो. त्यातल्या खास करून मुली आहेत. नोकरी मिळवण्यासाठी कुठल्याही नेत्याच्या पाया पडायची आवश्यकता असत नाही, लांब शहरामध्ये जाऊन खर्च करण्याची आवश्यकता नाही, हे शिवराज महाविद्यालयानं आजच्या या दिवशी दाखवून दिलेलं आहे. आणि मला निश्चितच खरोखर अभिमानास्पद वाटतंय की या भागामधले अतिशय गरीब, सर्वसामान्य शेतकरी, कामगार कुटुंबातले तरुण मुलं मुली जे ग्रॅज्युएट होते त्यांच्या चेहऱ्यावरचा आज आनंद बघितला तर कुठल्याही मोठ्या आनंदापेक्षा तो मोठा आनंद होता. त्यांना नोकरी मिळाल्याचा, त्यांना ऑफर लेटर मिळाल्याचा. आणि मला आजचा खरोखरच आजचा हा सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवावा असा दिवस आज आम्हाला दिसला. याबद्दल मी खरोखर सर्व कंपन्या, सर्व प्रतिसाद देणारे विद्यार्थी आणि सर्व ही जी टीम आहे शिवराज महाविद्यालयाची, गेली गेली जवळपास 1.5 महिने हा उपक्रम रोजगार मेळावा आयोजित करण्यासाठी सगळी टीम जी जगती आहे त्या टीममधल्या जवळपास सर्व 30-40 लोकांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.